सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. छान अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे, अंधार पडलेला आहे, लाईटी ह्या छान लावल्या. काय म्हणते ज्ञानेश्वरी? अगं ते डबल खुर्ची बा, त्याच्यावर नको बसू. स्वयंपाकाची तयारी चालले
कशी जाय घातलाय तो?
चालले अंधारातच सगळं चाललंय. इथं काही नीट दिसा नाही. आता तुम्हाला सगळं नीट व्यवस्थित पाठीमागच्या कॅमेराने दाखवते. तुम्ही काय म्हणता तर काय झाले माहितीये का, शेवग्याची शेंग घ्यायची वापलून, थोडीशी निबार, म्हणजे अशी थोडी कवळी नाही ना, थोडी निबार आहे, निबार, त्याच्यामुळं थोडं हे करून घ्यायचे. सगळं वाटण हे काढून ठेवले इकडे असं मस्तपैकी. आणि चूल पेटवायचं चाललंय आता. शेंग कडायला घालते.
चंद्र दाखव चंद्र कुठला?
हा
हा अगं त्यांच्या मोबाईलवरनं लावा लागेल.
सगळं साहित्य काढून घेतलं, ते पण शिजवून घेतलं. आणि आता चुलीवरती शेवग्याच्या शेंगाला मस्तपैकी फोडणी द्यायची.
द्या
सगळं काढून घेतलं आधी, आणि आता म्हणलं छान हे करावा,
हा फोडणी द्यायची, फोडणी.
फोडणी द्यायची.
जाळ शिजलाय आणि काय
शेवग्याची शेंगाची भाजी कोणाकोणाला आवडते सांगा बरं सगळ्यांनी कमेंट करून.
सगळ्याला आवडती बाया, मरणाची माग या कशी खावाव त्यांनी.
काय
आपल्याला हाय रानात गेली बाया, रानात आणली बाया शेंग खाल्ली बाया.
बया
आपलं लय झोप त्यांनी कुठं जायचं, कुठं आणायची?
असं पण हाय होय. नाही आता उतारलंय की शेवग्या वाटतं, शेवग्याची शेवगा उतरलाय की वाटतं आता.
हा उतरलाय ग, पण
तरी वीस रुपये तीस रुपये पावशेर असेल. हम्म
जास्तच असेल पण कमी नाही.
चला, आमच्या झाडाला गावत्यात तेवढ्याच आपल्या, आम्ही तेवढ्याच आणतो. चला, एक भाजी इकडची, एक भाजी त्याची, एक भाजी ह्याची. होय मामाच्या आहे आपलं.
मग म्हणते तुझं आहे बरं, गेली रानात की आणलं की केलं की खाल्लं.
माझं हाय बरं बाया. हम्म
आम्हाला कुठलं बाया तसं.
आता काय सांगा.
<laughs> आम्हाला जेव्हा बाजारात जाईन बघ की आता कुठं जाळ करायचा त्या.
घातली बाया भाजी शिजायला बघा मस्तपैकी. काय म्हणताय मामाच्या? दहा पिले, दहा नाही, एकीची दहा आणि एकीची आठ. <laughs> हा कस काय आहे मग? कुणाला तिकडे पाहिजे असली तरी फ्रीत म्हणाव.
मला आता किती सांभाळायचं आता कुणास तू किती सांभाळायचं, सगळी सांभाळली आता.
आता नाही सांभाळायचं एक पण. मला म्हणले की न्यायचं कुणाला, ज्याला न्यायचं त्याला, कुणाला काय न्यायना हाय ते आमच्यात.
हा ह्याच कुत्र्यांनी नको नको केलंय, आलं की अंगा उड्या मारते ती, कपडे भरावते ती.
तरी ले नाही आता ही चार आहे ती की चार कुत्री बाद झाली की येत की काय करायच्यात आपल्याला कुत्र्यांचं, ज्याला पाहिजे त्याला नेऊ दे की. लय झालेत आता डो य आता डोळं ही उघडल्यात, आता खायला सुरू करते नाही, टाकायचे देऊन आता.
एक काळ आहे तेवढं ठेवायचंय मेकअप नाही वाय थोडं खाया मोठी गोष्ट नाही.
भाजी तर शिजली, आता भाकरी करायच्यात. मला तर अजून हो का भांडी घासायच्या, ती धार काढायला जायचं या.
धारचा टायमिंग झालाय आता, धार काढून येते तवर भांडी घासते, धार काढून येते. चला, अंधार पण छान पडलाय. आभाळात चांदण्या चका चका करतात नुसत्या. इरबळ सकाळ सकाळ दिवस मावळला की थंडी वाजते या. सकाळचं बारा वाजस्तोवर आणि परत इरबळचं इतकं ऊन लागतंय की मापच नाही. कुत्री भाकरीसाठी बसल्यात, भाकरी करायच्यात त्यांना. ह्या झाडाच्या माळा सगळ्या गेल्या, एक पण नाही राहिली माळा ह्या झाडाच्या सगळ्या, म्हणजे ही झाल्या असत्याला आता.
काय
त्या आत्याच्या भाकरी होत आल्या. किती झाल्या आत्या भाकरी?
झाल्या दोन.
धार काढून येस तर आमच्या आत्याच्या भाकरी झाल्या. आज भाकरी करायच्यात कुत्र्यांना. होय आत्या, कुत्र्यांना करायच्या. सकाळी नव्हत्या केल्या, सकाळी चपात्या केल्या त्या. कारण का आमची हो का पार घरात यायचीच बाकी राहिली आता त्यांची. उंबऱ्याला चिटकूनच बसले ते. आणि दोघे शेजारी शेजारी कान असं लांब केलेत की काही मापच नाही त्याला. काय ऐकताय एवढं? होय ग तुम्ही काय ऐकू नका, काय उपयोग नाही ऐकलेलं तुम्ही. असं कान टाव करूनच आहे हो का.
कोंबड्या खा, कोंबड्या खा.
कान बघा की त्यांचं, तुम्ही पण म्हणता ना खरंच रेश्मा ताई, दोघीचं कान फक्त बघा आणि कमेंट करून सांगा ज्याने अख्खा व्हिडिओ बघितलाय त्यांनी. एक तिकडं झोपलंय आराम करतंय आणि एक तिकडं झोपलंय. ह्या दोघी काय ऐकतात एवढ्या गप्पा, मला काय कळणार नाही. ऐका पण चांगले ऐका, वाईट ऐकू नका. बोलले का?
त्यांना मी सांगतोय कोंबड्या कशा खायच्या.
बर, तुम्ही त्यांना ट्रेनिंगच द्यावं.
गपचूप भूक भूक लागली कोंबड्या खायच्या.
बर, तुम्हाला भूक लागली म्हणून तुम्ही काय खाताय?
त्यांना दुपारचं फुल परवानगी सोडली मी.
हा का?
आम्ही काय काल
बर, होय.
कोंबड्या संपल्यावर काय खायचं?
पण शेव शेवग्या शेंग कशी
माणसाला खाया सुरुवात करू नाही.
कोंबड्या
झाली सांगा फक्त, ती जाऊन द्या. होय व, कशी लागते या चुलीव केली आणि परत गॅसवर मांडली. आणि तिकडं माझी म मांजर आली, तिला दूध ठेवायचंय.
बरं लागतं.
ती म्हणली असं ना आली धार काढून, आता मला दूध ठेवून. चला तिला पण दूध ठेवायचंय. भाकरी मस्त झाली. हो बापू कुठे गेला तो?
तिला
बापू तर सकाळ व्हिडिओ मध्येच घावना, सकाळी नाही घालून आता कुठं गायब झालं. रानात न आलं की लगेच वस्तीव चक्कर माराय. चल थांबाळा, ठेवती ठेवती बाया.
नाही नाही, नाही ठेवू आपण, मला नाही.
मामाच्या याला आज रविवार होता. चला उद्या शुभ संध्याकाळ, बाय.